मंडळी नमस्कार. मंडळी, आज नागाचे कुमठे येथे मैदान पार पडत आहे आणि आजच्याच मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले भरपूर काही टॉपच्या व नामांकित नंदी आलेले आहे. मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये एक काटाकीर लढत झाली, म्हणजेच हिंद केसरी सर्जा आणि त्याच्या विरुद्ध बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला हरिण म्हणून त्याची ओळख आहे, तो म्हणजे सातारा एक्सप्रेस बालमा. मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये काटाकीर लढत झाली. त्या लढतीचा निकाल नक्की कोणाला दिला, सर्जाला दिला का हिंद केसरी बालमाला दिला, तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये हिंद केसरी बालमासोबत पळाला रायबान, म्हणजेच घरचा साज अक्षय मोरे यांचा आजच्या मैदानामध्ये पळाला आणि हिंद केसरी सर्जासोबत पळाला मल्हार. मल्हार आणि सर्जा सेमी क्रमांक तीनमध्ये चांगलेच तुफान पळाले आणि त्यांनाच लढत द्यायला गाडी होती म्हणजेच सातारा एक्सप्रेस बालमाची आणि रायबानची. मंडळी, सेमी क्रमांक तीनमध्ये काटाखेर लढत झाली आणि अटीतटीची लढत झाली. त्या लढ लढतीचा निकाल घेतला रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाने आणि मल्हारने. तर हो मंडळी, मल्हार आणि हिंद केसरी सर्जा सी फायनलसाठी दणक्यामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक तीनमध्ये कशी काटाकीर लढत झाली. तर सर्जाने आणि मल्हारने दणक्यामध्ये फायनल आज प्रवेश केलेला आहे. नक्कीच सर्जा आणि मल्हार एक नंबर करेल अशीच आशा करतो आणि मल्हारला आणि सर्जाला फायनलसाठी लाख लाख शुभेच्छा देतो. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.